Ambernathच्या वडोल गावातील अतिक्रमणावर एमआयडीसी प्रशासनाने आज सकाळी तोडक कारवाई केली. एक दिवस आधी नोटीस देऊन दुसऱ्या दिवशी सकाळीच ही कारवाई केल्याने अनेक संसार उघड्यावर पडलेत. तर स्थानिकांनी या जागेच्या मालकीबाबत एमआयडीसी प्रशासनाकडून माहिती अधिकारातून माहिती मागितली असता एमआयडीसी प्रशासनाकडे ती उपलब्ध नसल्याचं उत्तर स्थानिक गावकऱ्यांना एमआयडीसी प्रशासनाने दिलं. मात्र मंगळवारी सायंकाळी नोटीस देऊन बुधवारी सकाळी पोलीस बळासह ही कारवाई केल्याने अनेक संसार उघड्यावर पडलेत.
ये आज सुबह दस बजे हुआ। सुबह कल शाम को सात बजे उन लोगों ने गेट पे नोटिस लगाया कि चौबीस घंटे के अंदर ये जगह खाली करो। अभी हमारे पापा नहीं है, तीन साल पहले पापा का डेथ हो गया जे जे हॉस्पिटल में और यही मसान के पास उनको जलाया गया। पापा मेरे पचास साल से यहाँ पे खेती कर रहे हैं, तब तक कभी कोई नहीं आया कि हमारा जमीन है, हमारा जगह है। आज हमारे पापा भी नहीं है और हमने घर से बेघर भी कर दिया, हमें हमारा सामान भी निकालने नहीं दिया। आधा सामान उसमें दब गया, आधा टूट फूट गया और बाकी का तो हमारी गाय है, गाय को लेके किधर जाएंगे, मम्मी को लेके किधर जाएंगे। मम्मी मेरी हार्ट की पेशेंट है, वो एक ही किडनी पे है। अभी बताओ मैं उसका क्या करूं, मैं खुद ही मेंटल डिस्टर्ब चल रही हूँ। मुझे डॉक्टर ने बोला एडमिट होने के लिए। अभी हम दोनों कहाँ रहेंगे? घर में रहें, घर में हमारा घर नहीं है, हमारी गाय नहीं है, अभी हम कहाँ रहेंगे? बीमार माँ को लेके मैं ठंडी रात में कहाँ जाऊंगी, कहाँ रहूंगी? इस जगह की वजह से मैं विप्रो में जॉब करती थी, जगह की वजह से मुझे विप्रो को छोड़ना पड़ा क्योंकि इतना आउट एरिया था, आउट एरिया में ड्रॉप नहीं मिलता था, इसलिए मुझे जॉब भी छोड़ना पड़ा। अभी ना मेरे पास जॉब है ना घर है और ऊपर से हेल्थ भी सबकी खराब है। अब आप ही बताइए कि हम कहाँ जाएं और क्या करें।
और ये बेहोश भी हो गई थी।
उन लोगों का मैंने इतना रिक्वेस्ट किया, जितने भी पुलिस वाले सबको मैंने पैर पकड़ के बोला, अंकल मेरा घर मत तोड़ो, घर मत तोड़ो, मेरा मेंटली दवा चल रहा है अभी।
पैर पड़े हम लोग ने।
अभी चाहिए तो मैं आप लोगों को रिपोर्ट भी दिखा दूंगी कि सेंट्रल हॉस्पिटल से मेरा दवा चल रहा है। लेकिन उन लोगों ने किसी ने भी मेरी बात नहीं सुनी। मुझे उठा के उधर बैर के पास रख दिया और बोलने लगे कि मुझे मिर्गी आ रहा है और छोड़ो उसके पास से हटो, दूर हो जाओ उसको। ऐसा थोड़ी ना होता है, हमारा सरकार है तो अभी हम लोग किसके सहारे रहेंगे, कौन है हमारा इधर?
प्रशासनाने आम्हाला चोवीस तासांचाही वेळ न देता थेट जेसीबीच्या साहाय्याने आमचे संसार उघड्यावर आणलेत. त्यामुळे आम्हाला आमचा संसार सावरण्याचाही वेळ एमआयडीसी प्रशासनाने दिला नाही. आमच्यावर हा अन्याय झाला असून आम्ही आता आमच्या लहान मुलांना घेऊन कुठे जावं असा प्रश्न स्थानिक रहिवासी उपस्थित करतायत.
डायरेक्ट आके बुलडोजर चढ़ा दिए. अभी बच्चे लोग कहाँ जाएंगे, हम कहाँ जाएंगे? आ, गरीब इंसान रोज कमा के खाने वाले, तो ऐसा करेंगे तो कैसे चलेगा? सरकार तो बोलती है हम लोग तुम्हारे साथ है. क्या साथ है? ये है क्या हमको घर से बेघर करके रखने का?
लोगों का घर तोड़ देना।
ये सरकार बोलती है ऐसा क्या हम लोग साथ है बोल के नहीं.
हाँ, लोगों का घर तोड़ने का।
सरकार हे काम करते.
डायरेक्ट आके बुलडोजर उड़ा देते सब घर के बर्तन, बच्चे पीछे. अगर हमारे बच्चे पीछे दब जाते तो सरकार हमको बच्चे देती थी क्या बुलडोजर के अंदर?
मैं वही घर में बेहोश हो गई थी. इन लोगों ने लाके मुझे बैर के पेड़ के नीचे पटक दिया और कुछ भी नहीं किया. उन सबके जाने के बाद वो गवर्नमेंट का एम्बुलेंस आया, वो बोले कि क्या हुआ, कुछ नहीं हुआ, फिर वापस भी चले गए.
मी गेटला लटकून राहिले तरी मला पोलिसांनी बाहेर काढली. केस माझ्या बांगड्या फोडल्या, मी खाली पडले तरी पण पोलिसांनी मला बोलतो गाडीत टाका हिला, गाडीत टाका, गाडीत टाका. मी गाडीत बसले नाही एवढा, मी गाडीत बसले नाही. मला बोलतो हिला गाडीत टाका बोलतो. बायाही पण मला पकडली ती. हा, आमच्या रंग सोबत असून शन ते लोकांनी मानले ना आमचा काहीच नाही, थोडा पण मानला नाही. मी शंभर वर्ष मी जमीन लावित होतो, मी एवढ्या वर्ष भाजी लावित होतो.
चोवीस तास पण
आम्हाला चोवीस तास पण दिले ना, आम्हाला काहीच केलं नाही त्यांनी.
आधी
चोवीस तासाच्या अगोदर त्यांनी तोडून टाकला.
तोडून टाकला. काल सहा वाजता लावली.
चार फेऱ्या गेल्या.
असं कुठं असतं का तुम्ही?
हा, असं कुठं असतं का? आता आम्ही गरीब बाई आहे, कुठं राहायचा?
आणि हे छोटे छोटे पोरं कुठं राहायचं?
आम्हाला काहीतरी करा. घरासाठी आम्हाला काहीतरी करा. आम्ही कुठे राहणार, काय राहणार?
आम्हाला घरा पाहिजे, आम्हाला जागा आमची आम्हाला पाहिजे, दुसरं काही नाही आम्हाला पाहिजे. आमची जागा आम्हाला पाहिजे.
आज आम्ही किती वर्ष चार फेऱ्या गेल्या तिथं आम्ही राबतो.
राबतो, भाजी लावतो,
भाजी लावता, भात लावता, जमीन लावता. जमिनीचा फोटो पण आहेत आमचे.
जमीन लावतो,
हा, सर्व आमची जमिनी लावतो.
ही लावीत होतो आम्ही.
डायरेक्ट येऊन त्या लोकांनी आमच्या तोडून टाकली, गेटाला टांगून शा. सगळे म्हणजे बांगड्या बिंगड्या फोडल्या.
सगळ्यांना पैसे दाबून काम केलं येऊन आम्हाला बाहेर काढलं.
सांगितलं बी नाही आम्हाला.
आम्हाला सांगितलं पण नाही, थोडा पण आम्हाला लोकं दिली नाही.
कानावर नाही.
नोटीस देऊन चोवीस घंटे झाले नाही तर
आम्हाला हुसकवताना आम्हाला आम्हाला
आणि
आम्हाला धक्काबुक्की करू
पोलीस दाखल घेऊन आमच्या बायांना मारहाण करायला लागल्या, गाडीत बसवायला लागली.
आवरा आम्ही बोलतो ग, तुम्ही थोडं आम्हाला
मला बीपीचा त्रास होता, मला बीपीचा त्रास आहे, तरी त्या बायाही मला ढकलली बाहेर.
उचलून गाडी
गाडी टाकून टाकीत होती मला.
आम्ही इदवा बाया.
इदवा बाया.
आमचा कोण आहे का करायला?
आम्हाला नवरे नाही, वेवरे नाही, आमच्या पोरांना कोण बघणार आहे?
पोरं आहेत का कोण? पोरं आहेत पोरं बी आमची बेमार आहेत.
ज- जमीन जागा आम्हाला
जमीन नाही, काय नाही. थोडीशी
थोडा थोडा आमच्या मुलाबाळा
तर आम्ही अनेक वर्षांपासून या ठिकाणी शेती लागवड करतो, मात्र याआधी प्रशासनाने आम्हाला कधीही याबाबतची नोटीस दिली नाही. काल अचानकपणे आम्हाला नोटीस देऊन चोवीस तासांच्या आतच तोडक कारवाई केल्याने आमचे संसार उघड्यावर आल्याची प्रतिक्रिया स्थानिक महिलांनी दिली.
प्रत्येक नोटीसीला चोवीस तासाचा अवधी असतो, बारा तासही दिले नाही आणि सामान काढायची मतलब म्हणजे हे करून दिलं नाही. सामान तर काढून द्यायचं होतं, तुम्ही असं कचऱ्यासारखं माणसांना पण फेकलंय बाहेर.
आणि डायरेक्ट बुलडोजर चालवलं.
डायरेक्ट बुलडोजर त्याही वापरला, काहीच नाही. फक्त आता हे दो- कालच नोटीस आले संध्याकाळी.
संध्याकाळी सहा वाजता नोटीस आली.
तर आम्ही प्रशासनाकडे याबाबत माहिती मागितली असता एम I D सीचा हक्क नसल्याचं आम्हाला प्रशासनाने सांगितलं. मात्र अचानकपणे एम I D सीने चोवीस तासांच्या आतच ही कारवाई केल्याने आमचं लाखोंचं नुकसान झालं असून आम्हाला न्याय मिळावा अशी अपेक्षा स्थानिक गावकरी बाळकृष्ण म्हात्रे यांनी व्यक्त केली आहे.
यांची ही कारवाई एकदम अन्यायकारक होती. आमच्यावर अन्याय खूप झाला आहे.
आणि ही जागा जी आमची आहे, ही आमच्या वडोली गावातील म्हणजे पुराणात कालापासून आमच्या ताब्यातली जा- जमीन आहे. तरी पण एम I D सीने काही न ऐकता आमच्यावर ही कारवाई केली आणि सर्वांना बेघर केलं. आम्ही या जागेसाठी प्रांतामध्ये सुद्धा ॲप्लिकेशन दिली होती. त्यांचे हे कागदपत्र आहेत, हे आपण बघू शकता. त्यांनी पण आम्हाला उत्तर दिलं की ही एम I D सीच्या ताब्यात येत नाही. तरी पण एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी आमचं काही न ऐकता आणि पोलिसांच्या दबावाखाली आम्हाला बाजूला हटवून ही कारवाई केली आणि आमचा लाखोचा नुकसान त्यांनी केलेला आहे. तर यांच्याबद्दल आम्हाला न्याय भेटला पाहिजे अशी आमची अपेक्षा शासनाकडून आहे. त्या त्या- त्यांच्यावर हा त्यांचा रिपोर्ट आहे, आपण बघू शकता. त्यांनी हा रिपोर्ट दिलेला आहे का आमची जागा काही येत नाही इकडे, आमचा कुठलाही हक्क नाही. तरी पण त्यांनी ही जोर जबरदस्ती करून आमची जागा त्यांच्या ताब्यात घेतलेली आहे. हा खूप मोठा अन्याय आमच्या लोकांवर झालेला आहे. इथे तरी पण दहा पंधरा कुटुंब होते, लहान लहान मुलं होते, दोन दोन गोटे होते, डुकरांचा गोटा गोठा होता, परत गाया बैलांचा गोठा होता.
जास्ती होते, जास्ती होते, गाया बैला सर्वे होते.
ते पण शेती भाती पण चालू आहे,
त्यांनी शेती बीती लावत होते,
ती भाषेती लावली
भाजीपाळा वगैरे चालू
ती
त्यांना घ्या ना.
आहे.
ती पण त्यांनी उद्ध्वस्त करून टाकली सर्व शेती भाती, काही न ऐकता. खूप जुलूम केले त्या लोकांनी आमच्यावर पोलिसांच्या दबावामुळे. आमची हेच मागणी आहे की आम्हाला न्याय द्यावा आणि आमची जागा आमच्या ताब्यात परत द्यावी.